सो आता सरप्राईज दिला, शॉक दिला, पण गुड्डू ए गुड्डू आता काम करा चला, या काय काम करा चला. आहा
Hello guys, good
वरती पकड, वरती पकड, काहीच नाही दिसत, दिसत नाही. हा
hello guys, आज आम्ही चाललो. सकाळपासून मी मम्मी मम्मी करत होती आणि ना सकाळपासून मी मम्मी मम्मी करत होती आणि ह्यो कसे धावून चाललाय.
आता बघा.
काय करते तू
सो गाईज, आता बघा, यो आहे नकली साप आम्ही जत्रेतून घेतलेला. आम्ही ना गेलो,
डिडू? टीव्ही म्यूट कर, म्यूट.
आम्ही गेल्यावर ना माऊ आणि मम्मीला घाबरवू.
हम्म. पहिले कोणाला घाबरवायच्या?
पहिले मम्मीला.
मग मावला ना.
आहे बघ तिकडे काय.
तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितला मी कशी नटलेली होती.
त्यांना नाही समजत ना अशी कशी माझी.
मी स्वतः स्वतः तयारी केलेली होती. ते बघ, ही दीदीने स्वतः तयारी आणि मामा आणि मामा बाहेर निघला आणि मम्मा आणि
दाखवा जरा वाचा का ना त्यांच्यासोबत. अबे तू है कौन तू?
आणि
ती पिशवी बाहेर काढ. ते नाही का चप्पल मग
आणि तर मी स्वतः
बघ ते ना आतमध्ये बघ, ती बघ, ती बघ तिकडे काय चमकते बघ.
मी स्वतःनेच केला आहे. बघ
तीच आहे ना. त्याच्यात परत बीजी नवीन चपला कोणती तुमच्या आहेत का बघ.
हे बघ, दीदी काय करते. चला आता भेटूया मागच्या ब्लॉग मध्ये. तुम्ही तसे काय बघितलाय तसे आम्ही केलाय. आम्ही आम्ही तिथं मामा कशा दिसतो कमेंट मधून सांगा. बघा मामा कसा दिसतो बघा, कमेंट मधून सांगा कसा दिसतो. चला आता भेटूया मागच्या ब्लॉग मध्ये. Bye bye. Hello guys, आज तुम्ही पण hello guys, good good afternoon. आता मामा कसे धावून गेलता होता. अय मामा, माझ्यासाठी का तू कुठे चाललाय?
कोण
तू तू घे बघा.
मी घेऊ ब्लॉग?
हा घे.
तर गाईज आता आम्ही निघालो चिरनेरला जायला. जसं तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं, थंबनेल थंबनेल तुम्ही बघितलं आणि मी तुम्हाला डिडू आणि सोनाची तयारी दाखवतो. इथे या, थांबा, मी इथे लाईट लावतो, थांबा मला. मग तुम्ही नंतर नंतर सांगाल आम्ही काळे दिसतो. मागे जा, मागे जा, मागे जा जरा अजून. तो इथे तुम्हाला डिडू आणि सोनाची तयारी दाखवतो बघा.
पाय नाही दिसत ना तुला?
हा पाय नव्हते दिसत. हा आता आता दिसतात बघ, पूर्ण दिसतात आता. हा चप्पल पण बघून घ्या किती माखलेली घाणेरडी घातले. <laughs>
हा, गाई, आम्ही तुम्ही एकदम थोडासा जुना ब्लॉग मध्ये बघितला, आम्ही इथे स्विमिंग पूल बनवला होता.
आम्ही गाणं
हम्म
आणि आता मामाने नाही बनवलं स्विमिंग पूल.
आणि
आता आम्ही आणलाय पूल टब. सो आम्ही पूल टबमध्ये उद्या जाणार आहोत. आम्ही आज जाणार होतो पण आज चिरनेरला जायचं म्हणून मी आज पूल टबमध्ये नाही गेलो. आम्ही उद्या जाणार आहोत पूल टबमध्ये.
आणि आता वाईट वरती आलाय.
हम्म
आणि मामा मला ते मामा मला मरमेटवाले कपडे घ्याय का, त्याच्यात मस्त पोहता येतं.
दाखवू त्याला, त्याला माझ्या बरोबर
चालेल.
त्याला मी तुम्हाला दाखवते ते.
आता नको, आता जायचं चिर लेट लेट होईल आता नको वरती.
नाही नाही नाही, चलो एकदा एकदा.
आता चल चल, पहिले शूज घालू दे मला. चल. सो चलो गाईज, जातो आम्ही चिरनेरला. आज भक्तीची भक्ती आणि पंकज भाऊंची ॲनिव्हर्सरी आहे, फर्स्ट वेडिंग ॲनिव्हर्सरी.
चल गाईज, आम्ही मी
सो त्यांना कमेंट बॉक्समध्ये हॅप्पी ॲनिव्हर्सरी लिहायला विसरू नका. सो आम्ही पोचलो आता चिरनेरला. आज भक्ती आणि पंकजची ॲनिव्हर्सरी आणि आम्ही सरप्राईज द्यायला आलोय. चुप रे गाणे रेडी.
त्याच्यात साप आहे का?
सो आणि आम्ही पोचलो आता कोणाच्या तरी घरी.
ते खाल्ले होते.
कोणाचं घर आहे हो?
कोणाच तरी घरी कशाला सांगायचं ना.
कोणाचं घर आहे?
आणि तुझ्या दापोड्याचं घर कोणाचं आहे?
मामाचा.
मग यो पण मावचा आणि पंकज मामाचा आहे ना.
आणि आता ना आम्ही
आणि याला युट्यूबला बटन नाही भेटला. उई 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 उई.
पाडी ना खाली.
तो गाईस पटकन सबस्क्राईब करा आणि मामाला युट्यूबला युट्यूबला घेऊन द्या.
हा बघा सबस्क्राईब
हा
युट्यूब एवढा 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 सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
आणि सोन
आणि मामाला मामा
गोल्डन प्ले बटन
ये ना.
हा आणि
पण घेऊन द्या.
आणि आणि एकदम घ- घराचा एक गोल्डन प्ले होईल.
आणि हा आणि सोनाची लिपस्टिक लावले कोणी बघा, कोणी लावले लिपस्टिक?
मिनी आणि ती गेलीच नाही आता.
हा सोनानेच लिपस्टिक लावले. तुला कोणी शिकवली एवढी छान लिपस्टिक लावायला? मामाने सांग, मामाने मामाने सांग.
लपून लपून सांगतो का?
<laughs>
मी मला शो मी शो मला स्वतःच लावता येतो म्हणून मी मावला ठेवला. ऐ घाबरवाला.
सो चल आता आम्ही घाबरवाल नाही, आपल्याला आतमध्ये जाऊन काम करायचं. चला वरती चला.
आई आई ना ना ना
बाबा बाबा बाबा, बेस बाबा, बराच मोठा पाऊस येऊन गेला.
दादा आणि दादा.
सो आता इथे बघा कोणाला आहे, कोणाला रे?
आपण आलो.
ये इकडे बघ.
बाबा जाम का दिख रहा है मामा का ना बाबा.
हा, काय शोधतो तू? काय शोधतो?
तिथे आंबूस बघ इथे.
हम्म, आपला चप्पल
चपला इकडे ढकल रे, सगळ्यांच्या चपला दिसायला लागले.
आम्ही सरप्राईज देणार आहोत, पण आम्ही चपला पण वरती घेऊन आलो नाही तर असं नको व्हायला की गुड्डी येईल आणि गाडी पण इथून नेली. अं, गुड्डू येईल आणि मग ती चपला बघूनच ओळखेल. त्यापेक्षा आम्ही चपला सगळ्या लपवलेल्या आहेत आणि टुटू शर्ट सगळ्यात आधी ओरडणार आहे सरप्राईज. <laughs> लाजतो टुटू शर्ट. डॅडी आले बघ, डॅडी आले बघ, डॅडी आले. कुठे डॅडी? डॅडी ते बघ, डॅडी ना. <laughs> सो आता इथे डेकोरेशनला सुरुवात झालेली आहे. थांब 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 थांब, यो ऐकणार नाही. <laughs> काय झाला, काय झाला रे? ये बोलून घे, घे फुगव.
नाही चप्पल बनवायला.
काय बनवाला?
चप्पल.
चप्पल. काय शिकून येईल ना काय नाही बाबा.
माझी चप्पल नाही, माझी चप्पल तुटली.
राजा फोटो मजा काढ. <laughs> दिसते मी भारी राजा फोटो मजा काढ. <laughs> ए थांबा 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 थांबा. आपण का बँड वाजवतो? <laughs> काय कोण रडतो? <laughs> ए आता सोना गाणी बोलेल सोना. ए <laughs> हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. अरे हॅपी अॅनिव्हर्सरी. <laughs>
अजिबात माहित नाही का गं तुला? दादा दिसून दे ना, दादा रोजचा.
बाबा एवढा आवाज आला, मला असं वाटलं झालं का मी धावत आली.
घे. माऊ आहे बाबू, बाबू माऊ आहे बाबू.
माऊ माऊ बेटा
बाबू अॅनिव्हर्सरीच्या दिवशी तर थोडीशी इज्जत दे.
हो ना.
<laughs> टुटू शेट
सजलो मी डायरेक्ट उलटी फिरलो, बघलं का?
मेली बिली सिमो बाबा बाबा.
एक एक दिवशी बोलले ती थांब का माझ्या कपड्यावर.
आवाज आला तुम्ही आवाज आला ते चमचा तिथे टाकून आलो. बाबा बाबा झालं काय?
स्वतः सरप्राईज दिला, शॉक दिला, पण गुड्डू ए गुड्डू आता काम करा चला, या काय काम करा चला.
हे आता काम करा काय?
<laughs>
अरे काय गो
मला पण काय ना बाहेर बाई
जा ना बाहेर, चल ना तू.
काय ना त्यांच्या मध्ये.
हॅलो गाईज,
हॅलो गाई, तर सोनाला मी आता बलून फुगवायला देतो. सोना आता बलून फुगवेल.
आणि स्वतः फुगवत.
नाही नाही नाही, सोना फुगवेल. घ्या घे, फुगव सोना, फुगव. तो आत काढ ना, तोंडात पाईप दिसत नाही. हा बर, बरंच चाललाय, बरंच चाललाय, बर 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 व्यवस्थित. हा झाला ना, गुड गर्ल.
झाला आता काय?
फोटो काढ, हा फोटो काढ, परत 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 परत.
हा मग फोर त्या नांगते आहे.
ए तो चितकवाचा द्या इकडं, फोडाफोडी नंतर करा.
ती अॅनिव्हर्सरीची मशीन होती ते नव्हतं त्या गेवाची बारी आवरून उलटी पडली संकेत भाऊला पानाची बारी.
हे घ्या हारगाला, एकमेकांच्या हारगाला, एकमेकांच्या हारगाला.
थांब फोटो काढते
सोय खाली उतरा. ये काय गोंगाट आहे रे यांचा. अरे यार
नाही ते कपालात
रिमोट मोठा, रिमोट मोठा, रिमोट मोठा. बा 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 बा.
आहा,
एकवीरा आईचा आशीर्वाद नीता लिहून आली.
<laughs>
ए असं वाटतं निवडून आलोय,
मना जाऊ दे.
असं वाटतं निवडून आलोय.
Happy anniversary.
अरे सगळ्यांचं चल अशीच उभी राहतात तर कार पहिले मम्मीचा पण कार सगळ्यांचा कार.
पहिला मान पोराचा. थांब थांब, आई मम्मी कोण
नाही, नंतर सेंड कर बनू बनू सेंड करील ना.
चावलच नाही
कोणत्याचा नंबर दिला ते?
अक्षता लावलं तुझं.
नको अँगल तो सुरते.
राहू द्या, हल्दी कुंकू लावा, बस झाला.
हलद लावी ते गो सौते माल्याला.
गुड्डू का गुड्डू कालीला.
ते गाणं बंद करतो आपण काय करायचं नाच करायचा.
यांची काय प्लॅनिंग झाली वेगळी.
दे शुभम. सेकंड चालू ना, बटन दाबलं कोण बोलायला
लागलीच नाही नखान भरले.
हा, गेम आहे भाऊ.
हा असाच.
टुटू बघतो.
आय अगं मम्मी त्याला
I, I, I. आले आले, विसरली मी, विसरली.
जा आता नको.
नाही पाहिजे.
आई काय म्हटलं?
बाबू, या काय?
हाय गरमी.
नाही, नाही, मस्त, मस्त.
हाय गरमी.
खा, खा, खा. खा ना.
याला मजा नाही.
आणलं ना.
Happy anniversary. अरे
हा, ए.
जा मम्मीकडे आता. आता मम्मीकडे जा. जा मम्मीकडे.
खाल्ला खाल्ला आता.
बस बाबा, ह्यो दावा ह्यो दावा बस करा आता.
<laughs>
ए, भाऊ लांबून आणलाय.
फोटो काढा ना पहिले.
हा?
बॉस नाही आणलाय.
एक फोटो काढा ना.
एक फोटो काढा ना. का हो काढला वाल्यांशी?
अजून किती घालत राहायचं?
थांब बाबू. हो, भाऊजी.
थांब थांब थांब.
टाइमपास नको आता, वेळ झाली.
वेळ झाली आणखी आता. आता कोण केक खाईल का? हा.
मम्मीला भरो ना, भरो मम्मीला, मम्मीला भरो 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 भरो. थोडासा रे, थोडासा रे, तो भरो भरो, तू भरो.
ए, दोन मिनिटं, आमचा एक फोटो होते.
घे दुसरा. काला नाही, गिल्ला नाही मावशी, गिल्ला नाही मम्मी. की गेला. ये ये डोल्यान बोट घेतले, तो लाल पडला बघ तू. आता मी बोलतो मध्ये डोले घालून आले. दुसरा बोट.
आम्ही जागोच आहोत. आणि मी सकाळपासून यांना विचारत होती, तुम्हाला सरप्राईज आवडतात का, आवडतात का? काय बोलले?
आवडता.
खूप आवडतात.
तर काय म्हणला?
चॉकलेट.
बघू कुठला चॉकलेट आहे.
अरे वा वा वा.
त्यांना थोडस दिसते कमी ना लांब.
अरे वा वा.
डिओ आहे, डिओ.
अरे वा वा वा.
डिओ आहे, डिओ. म्हणून तो आंघोळ करायची रोज मम्मी.
जल्दी खोलो, कल सुबह पनवेल निकलना है. वा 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 वा. कॅसमा. कॅसमा आणलाय, कॅसमा. मला समजलाच नाही हो चष्मा असा.
नंबर तर आहे का काय? अरे वा वा वा.
आवडतंय का?
नाही, भारी.
जवळून घ्या, जवळून घ्या. भारी आहे चष्मा, भारी एकदम.
भारी आहे, भारी. मी घालून पण दाखवीन ना.
हा,
लगेच पोच.
झोपाला पण घालायचा.
बरोबर आहे.
गिफ्ट दिले बाबा.
बरोबर आहे.
लय पॅकिंग केलंय, डेंजर पॅकिंग आहे.
उगाच माग आहे का तो? क- चष्म्यापेक्षा माग पॅकिंग आहे. जास्त पैसे पॅकिंगला लागले.
असती असती.
गिफ्ट गिफ्ट दिले ना, असं तुम्ही हातात सांभाळू पण नाही.
आपण त्याच्या कापलेलं.
ये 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 ये. पावती, बिल.
नाही, दांडे असतात.
बिल त्याच्या नसेल ना बिल?
दांडे असेल त्याच्या.
ती खोला तर तो पॅकिंग दिली म्हणजे बिल हे असेल, दांडी असेल त्याच्यान.
दांडी असेल.
दांडी आहे ना त्याच्यान. नाही तर यो असा का यो डोल्यान घुसेल ना चष्मा. यो लावून ते यो लावून ठेवा.
काय ते सेपरेट?
नाही भैया, असंच आहे.
हे असं आहे?
असंच आहे भाई, असंच.
अ- असं
हा हा हा, मग कानाला त्रास नको, कानाला त्रास नको. ए हे ती दांडी काढा ना. तो याच्या हे करता येते, चेंज करता येते.
काय करू?
चष्मा लावा.
त्याच्या ना एक्स्ट्रा दांड्यांना त्या नंतर एक्सटेंड करता येतात. याच्यात आहे तो, या आहे तो चष्मा.
चष्मा लावा.
तू चष्मा लाव.
चष्मा लावा पहिले.
ये.
बस बस, आता पुढचं, आता पुढचं.
याच्या नसेल दांडी.
हा, ते दांडे.
दांडी म्हणजे ती या.
ते दांडे दे. काय काय साला, ये चीज पहिली बार देखी है.
हा हा.
हाय हाय, काहीतरी हाय.
मग दांडाच आहेत ना.
काहीतरी आहे म्हणजे.
अशी दांडी हा, म्हणून घाबरलो मी.
फ्लेक्झिबल आहे ती, डोक्याच्या मागून हे करायची.
अच्छा.
अरे ती अशी गलन घाला.
हा, कशी कशी कशी?
अशी गलन घाला.
रशी रशी.
डॅडी.
तुम्हाला
तुम्हाला गिफ्ट वाटता येत नाही.
पाहिजे ना.
आवडत नाही
पडेल,
एक मिनिट पकड.
आवडत नाही त्यांना.
अहो, घ्या दात.
सरप्राईज आवडतात ना.
मग?
गाडी नाकी करा, मी त्याच सांगतो त्यांना.
अरे, इथं निथाललो.
बाकी सगळं जाऊन दे, खाली केकवर चुमडी घेतली शोभा.
घ्यायची महाराज.
तर बघ सोना, बघ.
पप्पा दोन मिनिटात काय झालं?
द्या, द्या, इथे द्या.
पडली हातांच्या.
द्या, द्या.
अच्छा.
समजा.
आहा आहा.
अरे या काय वेगळाच आहे का?
बाई, मी येऊन मी असं पण केला नाही बिचाराला का काय केलं?
लईच कत्री पॅकिंग
लईच कत्री पॅकिंग केली.
याच्यात घाण जाईल ना.
वा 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 वा.
वा वा.
आहा.
काय आहे बघू कशी दांडी आहे.
आहा.
आता लाव मागची.
आवडतात का सरप्राईज?
अरे चष्मा बघ फक्त शो आहे.
कसा लावते पण याच्या दांड्या कुठं आहेत?
त्याच्या दांडा नाही, खरा गिफ्ट तो आहे.
अच्छा.
हा. Shining.
कुणी घाली नाही, भारी आहे. चला, thank you.
Surprise तुमचं तिकडं.
आहा.
अरे thank you.
पं- पंकज भाऊ, पं-
सकाळपासून डायलॉग मारते हो, सरप्राईज आवडतात.
पंकज भाऊ.
आवडतात, मला पण आवडतात.
पंकज भाऊ, उद्या पासबुकला एंट्री करायला लागेल काय?
द्या इथं.
कुठे गेले पैसे?
असंच प्रत्येक वर्षी
ते नाही,
ए,
प्रत्येक वर्षी
ते मा- माझ्याच चोरून चोरून लपवले लागतील.
आम्ही जो हे आहोत का आम्ही सबूत आहोत का?
सबूत.
माझ्या ब्लॉग मध्ये पण सबूत आहे, दोन वेळा गेलेलो आम्ही.
करते ती. सगळ्यात आवडतात.
हा, संकेत भाऊला मी सांगितलेला.
ए, आवडतात पण कॉन्फिडन्स होता कुठं काय नाही देणार. सांगू.
हे बघ, आता तुम्ही दोघं
पण thank you बोला ना, काल करेल ना thank you.
हा.
अरे माझ्या पण खिशात खिशात पैसे कमी होत जातात. हा?
काय गं?
माझ्या पण खिशात पैसे कमी कमी होत जातात. आता बघूया.
आणि आणि माझ्यासोबत होते मम्मी, जिजू, ताई आणि टुट्टू शेट.
अच्छा.
आम्ही घरी खोटा बोलून गेलो.
बाबा, सोनाचं नाव नाही घेतला. अरे मला का? अरे मला का? अरे मग म- म- मला का घेतला ती? अरे नाव घे तिचा. माझ्या उपट्या का?
सोना पण होती, आजीला गोपी होती माझी.
अरे ती आधीला शोधत होती.
काय बोलतो?
हसा सगळ्यांनी गाय, सगळ्यांनी सोनाला हसा.
असा नाही सोनाला.
खा.
अरे वा वा वा.
माझी पोर आहे ती, घे बेटा.
नऊ वर पंच्याहत्तर.
यो स्पेशल यो स्पेशल गिफ्ट आहे.
ह्यो आता कसा फोडतोय बघ. Thank you.
Thank you.
आई, बाबा.
काहीतरी वेगळं आहे यार.
तेच तेच तो गाणीवाला गिफ्ट आहे.
भांडुली, भांडुली.
भांडी नाही. अरे समजा.
किती वेळ बंद करता?
जोर जोर आहे.
तो मम्मी तो गिफ्ट होता तर प्रेमाने चाललेला, आता बघा.
अरे वा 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 बुवा वा. वा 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 वा.
साठी गिफ्ट आणलेलं आहे.
नाही नाही नाही.
आणि त्यांचा गिफ्ट येतो, तू कुठे घेऊन चालले?
मस्त मस्त वा.
उई. बाबा नाही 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 नाही, सॉरी सॉरी.
याच्यावर विचार केलाच पाहिजे लवकर.
नको नको सोना, सोना सोनाची वेगळीच गडबड आहे बघ.
अरे वा, thank you thank you thank you.
फोड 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 फोड. तुम्ही कसं फोड? आता बिझी टाइम.
आता डॅडीनी सांगितले फोड, मग काय?
वा वा वा.
याच्या हाताच्या बाजूला का चेहरा दिसत नाही बाहेर.
हा actually gift.
Thank you thank you.
Thank you कसला दोन वेळा फसवला तुम्हाला.
हो असो.
आता सेलिब्रेशन झालेलं आहे, आता पार्टी साठी करेंगे. अरे मेरा टुट्टू मुझे. तुझा पार्टी काय? मामाने एवढ्या मेहनतीने बनवलाय ना सोना. मग माझी मेहनत किती होती माहिती आहे ना?
अरे ते मामाने फक्त बर्थडे साठी नव्हता केला, अॅनिव्हर्सरी साठी नव्हता केला आई.
कॉंग्रॅच्युलेशन बोला.
कॉंग्रॅच्युलेशन.
नाही नाही, sorry, happy anniversary.
Thank you thank you thank you.
अरे वा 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 वा.
माझी आता माझी माझी माझी.
अरे वा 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 वा.
आता to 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 to.
अरे वा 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 वा.
आता to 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 to.
ए, तू घे, तू घे, तू घे. अरे
आता to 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 कर, तू कर आता. टू टू ऐ कर. अरे तू कर ना. लाजतो का? तनु कर, तनु कर.
घस बसच बरं आमचं.
आता टुटू, आता टुटू.
अरे टू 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 to. अरे वा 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 वा.
आता मी आता मी आता मी.
ये. अरे वा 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 वा.
पण तू पण करून टाक.
ए, आता मम्मी मम्मी आता मम्मी.
आता मम्मी, आता मम्मी.
मग तो करायला लागला मग तेवढं करेल.
दीदी थांब का, उद्या मूर्ती काय चल.
गारण सांगते, तुझा फेवरेट मामा आहे ना? तुझा कोण आहे बोलतो?
तो बघ, तिला घेऊ नका, तिला घेऊ नको.
सोना सांगते डिडूला, तुझा फेवरेट मामा आहे ना? तुझा कोण आहे बोलतो?
तो चिडलाय बघ.
नाही माझा.
माझी माझी माझी.
आता चिडल चिडल.
काय?
सोना गोल आहे,
आ.
गोल आहे सोना, गोल आहे.
हट. टोटू शेठ बाहुबली करतो तुला, बाहुबली करतो, बाहुबली करू का? टोटू शेठ बाहुबली.
अरे वा.
ए, चल.
अरे वा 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 वा. अरे वा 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 वा.
अरे वा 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 वा.
आवरत कमी वयन तो काही पण करायला बघते मी.